एका व्यावसायिकाच्या दुकानात शिरून तिघांनी तलवारीने चाकू हल्ला चढून दीड लाखाची रोख हिसकावून पळ काढल्याची घटना धामणगाव मार्गावर घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेऊन जेरबंद केले. गणेश किसन सिंघानिया असे जखमी व्यावसायिकाचे तर गणेश दुधे राहणार यवतमाळ असे नोकराचे नाव आहे. ते दोघे चार ऑगस्टला सायंकाळी नेहमीप्रमाणे धामणगाव मार्गावरील अग्रसेन ट्रेडिंग कंपनी या धान्याच्या दुकानात कामात व्यस्त होते. दरम्यान अचानक हातात तलवार घेऊन असलेले तिघे दुकानात शिरले. यावेळी काही काळाच्या आतच त्या तिघांनी व्यावसायिक सिंगानिया आणि नोकर दुधे यांच्यावर धारदार तलवारीने हल्ला चढविला. या हल्ल्यात दोघेही जखमी झाले. दरम्यान या झटापटीत त्यातील एकाने दुकानातील काउंटरमधील दीड लाखाची रोकड आणि बारा हजारांचा मोबाईल बळजबरीने काढून घेतला. त्यानंतर ते तिघेही जण पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच शहर ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून अज्ञात तिघांविरुद्ध बांधवी एकशे नऊ, तीनशे नऊ, तीनशे तेहतीस, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कलमान्वये गुन्हा दाखल केला. त्यानंतर चौफेर तपास करून एकाला अटक केली तर दोघांचा कसून शोध सुरू केला. दरम्यान बुधवारी आरोपी लकडगंज लोखंडी पूल परिसरात असल्याची माहिती शहर पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोघांना अटक केली. शहर पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत या प्रकरणात कार्यवाही सुरू होती.